देशिंगमध्ये नुकतेच रुस्तमे हिंद बैलगाडी घोडागाडी शर्यतीचे आयोजन केले होते. या बैलगाडी शर्यतीमध्ये चुकीच्या नियोजनामुळे सलगरेमधील बैलजोडीवर अन्याय झाला आहे. मात्र चंद्रहार पाटील मोठ्या मनाचे नेते आहेत, त्यामुळे सलगरेमधील बैलजोडीला योग्य न्याय देतील असे मत सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील म्हणाले.
नमस्कार, माझं नाव उत्तम किसन हक्के, राहणार सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझी ही बैलजोडी अनेक मैदानमध्ये गाजलेली पण आहे, डांबरावर पण गाजलेले आहे, माळात पण गाजलेले आहे. आणि आत्ता ह्या पाच चार पाच महिने आपण कॅन्सल आहे, एकोणीस वीस मैदान कॅन्सल झालेलं आहे. आणि आत्ता मोठं मैदान होतं देशिंगमध्ये, ट्रॅक्टरचं बक्षीस होतं, दोनला बुलेट होती, तीनला ॲक्टिवा गाडी होती, चारला स्प्लेंडर होती, हे शाईन होती. त्यामुळं आपण ही म- बैलगाडी ब- दुसऱ्याकडून पैसे घेऊन बैलगाडी नोंद केलेली आहे. नोंद करून सुद्धा पहिला गट झुपला होता, तरी पण झुपला होता, सर्व गाड्या हल्ल्या होत्या, कल पंचांनी कलर सुद्धा मारलेला होता, त्यामुळं आपण गाडी पळवलेली आहे. आपला द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्या आणि पंचांनी निर्णय घेतला की परत सोडायचा, त्यात सुद्धा आपली गाडी सुटलेली आहे. त्यात अ, निर्णय घेतल्यामुळं पंचांनी गाडी सुटलेली आहे आपली, त्यात पाच पाचवा नंबर आलेला आहे. आमच्यावर त्या अन्याय झालेला आहे, त्यामुळं आपल्याला हे अन्याय झालेल्यामुळं आपल्याला योग्य ते बक्षीस मिळालं पाहिजे. आणि इथून पुढंही आपल्या आपली असो की किंवा गोरगरिबाची कुणाची बैल बैलगाडी असू द्या, हे असा अन्याय झाला नाही पाहिजे.
गाड्या पळाल्या होत्या, रंग लागला होता, मात्र स्पर्धा अजून सुटलेली नाही असे कमिटीकडून सांगण्यात आले. त्यामुळे सलगरेमधील हक्के यांच्या बैलजोडीवर अन्याय झाला आहे.
नमस्कार, मी रमेश काशीराम खरात, गाव सलगरे. मी देशिंग मैदानाबद्दल जे बोलणार आहे, तरी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे मोठ्या मनाचे व्यक्तिमत्व आहे. देशिंग मैदानमध्ये आमच्या गाववाल्याची गाडी आणि हरण्या एक आणि आमच्या गाववाल्याची गाडी दोन झालेली आहे. तीन चार झालेल्या गाड्या ह्या दुसऱ्या गटात देखील तीन चार झालेलीच आहेत. तरी एक दोन झालेल्या गाडीवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी चंद्रहार पाटील हे मोठ्या मनाचे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी हरण्या व बाशिंग बोरा आणि सलगरची जोड आहे ह्यांना अं, समसमान प्रमाणात बक्षीस द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण चंद्रहार पाटीलांचं नाव आम्ही ऐकून आहे, ते फार मोठ्या मनाची व्यक्ती आहे. तरी सदर बैलजोडीवर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्याय झालेल्याची भरपाई म्हणून चंद्रहार पाटलांनी स- हरण्या, बाशिंग बोरा आणि ह्या सलगरच्या जोडीला आणि नंतरच्या आलेल्या गटातील ही चारी गाड्यांना बक्षीस देऊन सगळ्यांना समान न्याय द्यावा अशी माझी अपेक्षा आहे.
त्यांना योग्य तो न्याय मिळावा असे सलगर येथील नागरिकांना वाटत आहे. लवकरच चंद्रहार पाटील सलगरला येऊन भेट देणार असल्याचे तानाजी पाटील म्हणाले.
नियोजन नसल्यामुळं त्याच्यामध्ये त्याला जो फटका बसला, त्यांना जो अन्याय झाला तो अन्याय त्यांच्यावर त्यांच्यावरचा दूर व्हावा आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळावा अशी आमची या ठिकाणी या सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं <clears throat> आमची भूमिका आहे. चंद्रहार पाटील साहेबांना सुद्धा आजच सकाळी माझा त्यांचा फोन झाला, ते मुंबईमध्ये आहेत. आल्यानंतर मी स्वतः त्या गोट्यावरती जाऊन त्या मालकाशी बैलाशी भेटून चर्चा करून <clears throat> त्या ठिकाणी तिथली वस्तुस्थितीची पाहणी करून त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये न्याय देणार, त्यांना मदत करणार असं आश्वासन दिलेलं आहे. फक्त ते त्यांनी पाळावं आणि ते आश्वासन दिलेलं पाळतील अशी सुद्धा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. पुन्हा एकदा <clears throat> हक्क्यांच्या बैलगाडीवरती जो अन्याय झालाय तो अन्याय दूर व्हावा आणि तरच भविष्यकाळामध्ये होणाऱ्या मैदानामध्ये अशा चुका होणार नाहीत आणि थोडं जरा नियोजनबद्ध असं त्या ठिकाणी आखणी होईल असं मला वाटतं. त्यामुळे चंद्रहार पाटील साहेबांना मी मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि आमच्या सलगर गावामधल्या किसन भिवा हक्के यांच्या बैलगाडीवरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला कुठेतरी त्यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
Sunil Patil, seven star news, Miraj.